नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. आज आपण आपले सगळ्यांचे लाडके भारत भाऊ पोरजे यांच्या मळ्यात आलेलो आहे.
नमस्कार.
नमस्कार, नमस्कार करा.
सर्वांना नमस्कार.
हा, अतिशय मेहनती आणि चाणक्ष असे शेतकरी आहेत ते. त्यांचा बरेचसे व्हिडिओ आपण त्यांचे बनवलेले आहेत, बरोबर. व्हिडिओ म्हणजे पूर्ण मेहनत त्यांची एकदम जबरदस्त असते. बघा, झाडामध्ये जर तुम्ही बघितलं ना, कुठेही कोणत्याही प्रकारचा काडी कचरा तुम्हाला दिसणार नाही. नियोजन हे असं असतं, बरोबर. आता पेरूचं त्यांचा आत्ताच्या याच्यात आम्ही काय सांगणार आहे, फोमिंग करून आपल्याला साधारणतः भाऊ किती दिवस झाले?
आता जवळ 2-1.5 महिना होऊन.
हा, 1 ते 1.5 महिन्यापर्यंत फोमिंगला झाले. आता त्यांचं पेरू थोडे थोडे चालू झालेले आहेत. पण एक विषय आम्ही घेऊन आलेलो आहे की फोमिंग केल्यानंतर आपलं फोमिंग केलेल्या फळाकडे लक्ष असतं, पण नकळत काही फळं जे मोठे होतात,
जे असं एक अर्ध राहतं.
बरोबर, असे जे फळं मोठे होतात त्यांचं काय करायचं हा एक विषय सांगतो. पण त्याच्या पहिले पेरू तुम्हाला एकदा दाखवून देतो. भारत भाऊंचं जे काम आहे बघा, आता आपण एक पेरू भारत भाऊ दाखवा. आता एक पेरू आपण तोडून दाखवू सगळ्या शेतकऱ्यांना, ओपन करून दाखवा. रेटही आता साधारणतः 60 रुपयाच्या प्लस रेट चालू आहे आणि पेरूची क्वालिटी पण बघा एकदम जबरदस्त. म्हणजे आता मी खायला पण, मी पण स्वतः खाल्ला आहे.
गोडी पण खूप आली.
हा, गोडी पण एकदम चांगली आलेली. म्हणजे नियोजनाचाच हा सगळा ते आणि त्यांचे बंधू समाधान भाऊ पोरजे या दोघांचं आणि आमच्या सगळ्या ग्रुपचं काम हे जे आहे हे सगळं एकमेकांना विचारून सगळं काम असतं आणि तेच आम्ही शेतकऱ्यांपर्यंतही पोहोचवत असतो. तर अशा प्रकारची क्वालिटी आलेली आहे भाऊ, एकदम भारी. तुमच्या मेहनतीला फळ आले आणि ह्यावेळेस आपल्याला जसं मी तुम्हाला सांगितलं, आपल्याला बाजार हा चांगला चालू आहे आणि याचा फायदा आपल्याला चांगला नक्कीच मिळणार आहे. चला आता विषय जो आपला आहे, बऱ्याच भारत भाऊ आपण बऱ्याच झाडांवरती बघितले बघा. आता बघा इथं काही पेरू बघा, हे दिसतंय नकळत, म्हणजे ज्यांच्याकडे आपलं लक्ष नाही आहे बघा, हे दोन पेरू दिसताय याला, हे दोन, हा एक पेरू आहे, त्याच्या त्या बाजूला हा एक पेरू दिसतोय बघा. असे जर तुम्ही झाडावर, प्रत्येक झाडावर जर बघितले ना, प्रत्येक झाडावरती एक 10-5 10-5 10-5 पेरू हे प्रत्येक झाडावरती आहेत, बरोबर. तर ह्या पेरूला
हा छोटा तोडूनच टाका, कारण हा काय त्या लेवलला येणार नाही.
हा, त्याला थोडासा वेळ आहे.
साधारण ही साईज असली तर तुम्ही त्याला फम पिशवी लावूनच द्या.
हो, फोम किंवा पिशवी लावून द्या किंवा
कारण इतका मोठा झालेला आहे तर त्याला फम पिशवी ही लावूनच द्या. माझं राहिलंय, मी पण आजपासून सुरुवात करणार आहे.
सुरुवात करणार आहे. आमचा तोच विषय झाला. आणि दुसरी गोष्ट, याचा भारत भाऊ प्रॉब्लेम असा होतो, म्हणजे माझ्या स्वतःच्या बागेत झालाय, म्हणजे आपलं आहे ना त्या मेन फळाकडं, म्हणजे ह्या फोम लावलेल्या फळाकडे लक्ष राहतं आणि याच्याकडे लक्ष न राहिल्यामुळं त्याचा परिणाम असा होतो, अरे बघा एकदम छान आहे, त्याचा परिणाम असा होतो हे फळं नकळत मोठे होता आणि काही काही वेळेस हे फळमाशी लगेच येऊन डंक मारायला
त्याला येऊन डंक मारते, मग दुसऱ्या याला प्रॉब्लेम येतो.
त्याचा बराचसा प्रॉब्लेम येऊन जातो. बघा आता याच्यात पूर्ण फळांची क्वालिटी एकदम भारी आहे. आता याला आपण सगळे फोम जर व्यवस्थित बसून घेतले ना भाऊ, याचा आहे ना एकदम चांगला आणि जबरदस्त फायदा होणार आहे. कारण की ह्या सगळ्यांची पूर्ण हार्वेस्टिंग होईपर्यंत.
नाही, त्याला लावूनच देतो.
आता बघा एक हा बघा, हा लगेच पिवळा व्हायला लागला बघा, पिवळा व्हायला लागलं.
हे सर्वांची पूर्ण हार्वेस्टिंग, हार्वेस्टिंग होईपर्यंत ते पण येतात लगेच.
ते पण येऊन जाता.
हो.
हे बघा आता इथे पण काही काही आहे फळं. तर हे सगळ्या शेतकऱ्यांनी दोन गोष्टी बघा. आता हा बघा, हा पिवळा झाला, आता हा तोडून टाकायला, तोडूनच टाका डायरेक्ट थोडा थोडा, म्हणजे हे तोडून टाकणे बरोबर.
हो, हो.
आणि दुसरी गोष्ट, जे आहेत हिरवे बऱ्यापैकी त्याला फोम लावणे, म्हणजे याचा आपल्याला दुहेरी फायदा होतो. फायदा असा कारण की यांनी झाडाचं अन्नद्रव्य तर स्वतः घेतलेलं आहे बरोबर.
हो.
आता हा बघा, हा लगेच पिवळा झाला बरं तो, म्हणजे हा काही कामाचा नाही राहिला बरोबर. हा काढून टाका.
चालून जाईल तरी.
हा तसं चालेल, पण लवकर तो साईज त्याची लवकर येऊन जाईल. आणि ह्या अशा टाईपचे जे आहेत ना, हे बघा, फोम पिशवी लावून द्यायची, म्हणजे याची सगळ्याची हार्वेस्टिंग होईपर्यंत ते पण येतात.
फोम पिशवी लावून देतो. ते पण येतं.
आणि खराब असेल ते नक्की तुम्ही सगळे काढून टाका, म्हणजे त्याचा आहे ना बऱ्यापैकी चांगला फायदा होईल, झाडांना पण फायदा होईल, कारण की हे सगळे अन्नद्रव्य हे घेत असतात. भारत भाऊंचं खताचं नियोजन असेल, फवारणीचं नियोजन असेल, सगळे नियोजन भारत भाऊंचे एकदम परफेक्ट आहे. त्याच्याबद्दलचे आम्ही व्हिडिओ बनवलेला आहे. कसा आहे
आणि बागेत बिलकुल गवत घास बीस एकदम म्हणजे काडी कचरा बिलकुल नको.
काय शेतकऱ्यांना सल्ला देता सांगा, कशी मेहनत केली तर सगळं?
मेहनत केली तर सर्व व्यवस्थित होणार.
हा, सगळ्या जणांचं म्हणणं आहे खूप पेरू लावले, पण आतापर्यंत आपण बघितले बऱ्याच जणांचे बागेचे खूप खूप प्रॉब्लेम झालेत.
हो.
बरोबर, मेहनत केली, व्यवस्थित नियोजन केलं तरच.
माझ्या मित्राचा एक माझ्या आधी 2 महिने लावलेला होता या बागेबरोबरचा, त्याने वर्षामध्ये तोडून टाकलं, 1.5 वर्षात तोडून टाकलं ते.
बरोबर. हा बघा, म्हणजे ह्या ह्या सगळ्या गोष्टी आहे, मेहनतीवरती सगळं डिपेंड असतं. तुमची मेहनत व्यवस्थित असेल तर हा तुमच्या समोरचा हा रिझल्ट आहे. आणि भारत भाऊ आणि आमचा सगळा ग्रुप बऱ्यापैकी तुमच्यासाठी सगळे काम करत असतो. छाटणीचा व्हिडिओ असेल, फवारणीचे व्हिडिओ असेल, खतांचे व्हिडिओ असेल, हे सगळे व्हिडिओ समाधान भाऊ पोरजे आणि आम्ही बनवलेले व्हिडिओ सगळे ह्या यूट्यूब चॅनलला मी टाकलेले आहेत. त्याच्यात सगळी माहिती दिलेलीच आहे. धन्यवाद भारत भाऊ.
नमस्कार, काळजी घ्या.
काळजी घ्या. चालेल.